भारतीय लोकशाहीचा पाया म्हणजे निवडणूक प्रक्रिया, एक अशी यंत्रणा जिच्यावर संपूर्ण देशाचा विश्वास आहे. पण कल्पना करा, जर हाच पाया हादरू लागला, मतदार यादीतून नावं गुपचूप गायब होऊ लागली आणि तेही डिजिटल पद्धतीने. हे फक्त यांत्रिक त्रुटीचं प्रकरण नाही, तर देशाच्या लोकशाहीवरचं मोठं संकट ठरू शकतं. अलीकडे झालेल्या एका पत्रकार परिषदेत काँग्रेसचे नेते rahulgandhi यांनी असे धक्कादायक आरोप केले आहे की जे ऐकून सामान्य नागरिकांपासून ते राजकीय तज्ज्ञांपर्यंत सर्वांनाच प्रश्न पडतील. आज आपण याच विषयावर सखोल चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी प्राजक्ता आणि तुम्ही पाहत आहात Jara Hatke. rahulgandhi यांनी निवडणूक आयोगावर थेट निशाणा साधत सांगितलं की देशात नियोजित पद्धतीने मतदारांची नावं यादीतून हटवली जात आहेत. कर्नाटकातील 2023च्या निवडणुकीदरम्यान मोठ्या प्रमाणावर वोट चोरी झाली असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी स्पष्टपणे केंद्रीय निवडणूक आयोग आणि मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार यांच्यावर घोटाळेबाजांना वाचवण्याचा आरोप केला. इतकंच नव्हे तर यासाठी त्यांनी कागदपत्री पुरावेही सादर केले. राहुल गांधींच्या मते कर्नाटकाच्या आलंद मतदारसंघात जवळपास 6000हून अधिक मतदारांच्या नावं हटवण्याचे खोटे अर्ज भरलेले आहेत. हे अर्ज संबंधित मतदारांनी कधीच केले नव्हते. चौकशीत हे उघड झालं की इतर राज्यातील मोबाईल क्रमांक आणि बनावट OTPच्या मदतीने ही कारवाई झाली. काही मतदारांना या फसवणुकीची पूर्वसूचनाही दिली गेली नव्हती. पत्रकार परिषदेत राहुल गांधींनी निवडणूक आयोगाकडे तीन महत्वाची माहिती देण्याची मागणी केली. मतदारांची नावं वगळण्यासाठी वापरलेली उपकरणांची IP address, 2 अर्ज करण्यासाठी वापरलेली मोबाईल क्रमांक आणि त्यांचे पत्ते, तिसरं अर्जानंतर आलेले OTP कोणाकडे गेले याचा तपशील. त्यांच्या म्हणण्यानुसार ही माहितीच या घोटाळ्यांचं मूळ उघड करेल. राहुल गांधींची आणखी एक धक्कादायक दावा केला. महाराष्ट्राच्या राजुरा मतदारसंघात 6850 नवीन नावे जोडण्याचा प्रयत्न करण्यात आला आणि त्यासाठी राज्यभरातील मोबाईल क्रमांकांचा वापर झाला. ज्या मतदारांच्या नावाने नवीन अर्ज भरले गेले त्यांना याची माहितीच नव्हती. हे सर्व एका मोठ्या नेटवर्कचं काम असल्याचं त्यांचा आरोप आहे. गांधींनी पत्रकार परिषदेत काही प्रत्यक्ष उदाहरणही दिलेत. उदाहरणार्थ, सूर्यकांत नावाच्या एका व्यक्तीच्या नावाने केवळ 14 मिनिटात 12 मतदारांची नावं वगळण्यात आली. आणखी एका व्यक्तीच्या नावाने 2 अर्ज फक्त 36 सेकंदात भरले गेले, तेही पहाटे 4 वाजता. यावरून हे अर्ज मानवी हस्तक्षेपाने नव्हे तर सॉफ्टवेअरच्या मदतीने ऑटोमॅटिक पद्धतीने भरले जात असल्याचा संशय अधिक बळावतो. राहुल गांधींनी सादर केलेल्या आकडेवारीनुसार ज्या मतदार केंद्रावरून सर्वाधिक नावे वगळली गेली त्यापैकी 80% केंद्र काँग्रेसच्या प्रभाव क्षेत्रातील होती. 2018च्या निवडणूक यापैकी बहुतेक केंद्रावर काँग्रेसला विजय मिळवला होता. हा फक्त योगायोग आहे की नियोजित कटकारस्थान असा प्रश्न उपस्थित केला. राहुल गांधींच्या गंभीर आरोपांवर केंद्रीय निवडणूक आयोगाने तत्काळ उत्तर दिलं. आयोगाने सर्व आरोप फेटाळून लावत स्पष्ट केलं की कोणताही नागरिक ऑनलाईन पद्धतीने मतदाराचं नाव हटवू शकत नाही. यासाठी ठराविक कायदेशीर प्रक्रिया असते आणि संबंधित व्यक्तीला नोटीस देणं बंधनकारक आहे. तसेच 2023 मध्ये आलंदमध्ये काही अपयशी प्रयत्न झाले होते आणि त्यावर FIR देखील दाखल करण्यात आला होता असं आयोगाने सांगितलं.
राहुल गांधींनी दाखवलेल्या पुराव्यानुसार मतदारांची नावं वगळण्यासाठी विशिष्ट सॉफ्टवेअरचा वापर करण्यात आला. हे सॉफ्टवेअर मतदार केंद्रावरील पहिल्या क्रमांकाच्या मतदाराची माहिती काढून त्याचा वापर इतर मतदारांची नावं हटवण्यासाठी करतं. यामध्ये राज्याबाहेरील मोबाईल क्रमांकाचा वापर झाल्याचं त्यांनी नमूद केलं. राहुल गांधींनी निवडणूक आयोगात 7 दिवसांचा अल्टिमेट दिला आहे. आठवड्याभरात ही माहिती जाहीर करा, अन्यथा मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार घोटाळे करणाऱ्यांना वाचवत असल्याचं सिद्ध होईल, असा थेट इशारा त्यांनी दिला. त्यांनी स्पष्ट केलं की पुढील 2 ते 3 महिन्यात आणखी पुरावे सादर केले जातील. या संपूर्ण प्रकरणात दोन मुद्दे ठळक दिसतात. राहुल गांधींनी सादर केलेले पुरावे आणि आकडेवारी, निवडणूक आयोगाचा स्पष्ट नकार. जर हे आरोप खरे असतील तर ही केवळ निवडणूक प्रक्रियेची त्रुटी नाही, तर लोकशाहीवरील गंभीर हल्ला होऊ शकतो. दुसरीकडे आयोगाचे म्हणणे योग्य असल्यास ही राजकीय रणनीतीही असू शकते. सत्य शोधण्यासाठी स्वतंत्र आणि निष्पक्ष चौकशीच गरजेची आहे. या सगळ्या चर्चेचा निष्कर्ष काय, तर लोकशाहीचा कस लागणार. मतदार हा लोकशाहीचा कणा आहे. जर मतदार यादीत संशयास्पद पद्धतीने हाताळली जात असेल तर तो संपूर्ण व्यवस्थेचा विश्वास ढळू शकतो. राहुल गांधींचे आरोप आणि निवडणूक आयोगाने प्रत्युत्तर या दोन्हींचा गांभीर्याने विचार होणे आवश्यक आहे. पुढील काही आठवडे आणि त्यानंतरची चौकशी यावरूनच ठरेल की हा खरोखर घोटाळा होता की केवळ राजकीय वादाचा भाग. भारताची लोकशाही आणि जनतेचा विश्वास या कसोटीवर उभा आहे. यावर तुमचं मत काय, आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच हटके व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.